Popati Raigad Konkan special Divya's farm हाऊसवर थंडीमध्ये स्पेशली बनवली जाणारी मिक्स सगळ्या भाज्या. मेन म्हणजे पावटा आणि तुरीची भाजी मेन असते. शेंगा पावट्याच्या आणि तुरीच्या ह्या सीझनमध्ये भरपूर येतात. थंडी असते, गरम आहेत त्या. त्याच्यानंतर मी एक टोमॅटो टाकला आहे. साहित्य दाखवते. चिकन आहे 1 किलो, करांदे, कणगी, 4 अंडी, 1 बटाटा, 1 टोमॅटो, चिकन साधारण अर्धा पाऊण किलो आहे. तेल, मसाल्यामध्ये लाल तिखट मालवणी मसाला घेतला आहे मी, हळद, चाट मसाला आणि आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट दिव्याज फार्म हाऊसवर मस्ती करत करत आपण रात्री बनवली आहे ती. शेकोटीमध्ये तिला शेकलं जातं, त्यामुळे रात्रीच बनवली जाते. मॅरिनेट तुम्ही सकाळी वगैरे करून चिकन ठेवू शकता. दही घेतलं आहे 2 टेबलस्पून, अर्धा लिंबू आणि हे छान मॅरिनेट करून मडक्यात भरून 20 ते 25 मिनटं आपण तिला शेकोटी लावून घेणार आहे आणि गरमागरम त्याचा आस्वाद घेणार आहे. नॉर्मली कर्जतच्या पुढे सगळीकडे बनवलीच जाते. लिंबू, मीठ, दही 2 टेबलस्पून, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट मी घरी बनवून तिकडे नेली होती. यात मेन म्हणजे तो बांबोटीचा पाला लागतो, ओव्यासारखी त्याला एक टेस्ट येते आणि थंडीतच तो पाला होतो, आपोआप उगवतो जमिनीवरती. त्याचा अरोमा एक मस्त असतो. गरम आहे फक्त तो पाला आणि त्याची चव अप्रतिम असते. मीठ, सगळे मसाले घालून घेतलेत. तुम्हाला हवी तशी बनवू शकता, हवे ते मसाले घालून. कोण कोण अमूल बटर पण घालतं, त्याची पण टेस्ट चांगली येते. व्हेज पोपटी पण होते, चिकन अवॉइड करायचं. फिश पोपटी पण होते, मटण पोपटी होत नाही कारण मटणला कुक व्हायला वेळ लागतो. मग मटण तुम्ही पहिले शिजवून जर असं केलं तरी चालेल. कंद घेतलेत नॉर्मली, रताळा, बटाटा, करंदा, कणगी. ह्यावेळी ही कंद सगळी मार्केटमध्ये इझिली म्हणजे येतात ह्या थंडीच्या दिवसात आणि मिळतात. 4 अंडी टाकणार आहे. आम्ही चौघंजण असल्यामुळे अर्धा किलो चिकन आहे, टोमॅटो, बटाटा आणि त्याला सगळं तेल आणि मीठ लावून घेते. चिकनचा रस त्याच्यात उतरणार आहे, पण तेल आणि मीठ लावल्यानंतर आहे ना ते मॉइस्ट राहतात, नाहीतर मग ते ड्राय सुके सुके असे कोरडे होतात आणि खायला मग त्रास होतो.
तर त्याला थोडंसं मीठ आणि ऑइल लावून घ्या, कारण ह्याच्यात पाणी आपण अजिबात एक थेंबही पाणी नाही टाकणार आहे. जे चिकनला पाणी सुटणार आहे ते पाण्यामध्येच सगळं छानपैकी शेकोटीमध्ये कुक होणार आहे. इतकी अप्रतिम लागते ना, गरमागरम खाण्यात मजा आहे. नॉर्मली एवढी पोपटी 4 ते 5 जणांना आरामात पुरते. त्याच्यासाठी असं मातीचं मडकं लागतं. आणि ही बघा बांबोडीची पाने, माझ्या आवारातच ती उगवलेली होती, तोडून आणली आम्ही. पळसाची पानं लागतात आणि सिल्वर फॉईल लागते मडकं पॅक करायला. पहिले मी सगळ्या भाज्या कंद घालून घेते, त्याच्यावर मग अंडी घालणार, मग चिकन आणि परत भाज्या सगळ्या घालून, भाज्या म्हणजे तुरीच्या आणि पावट्याच्या शेंगा बस. ह्याच्यात खरं तुरीच्या शेंगापेक्षा पावट्याच्या शेंगा असतातच, म्हणजे लागतातच, त्याची चव खूप चांगली येते. आणि आता हे भरून मस्त वांगं पण घालतात, बरंच काय काय ह्याच्यामध्ये मिक्स तुम्ही घालू शकता. व्हेज बनवू शकता, मका घालू शकता. व्हेजमध्ये हे सगळं मका वगैरे येतं. आणि आता सगळ्या भाज्या घालून पळसाच्या पानाने वरनं पॅक करून वरनं सिल्वर फॉईलने पॅक करायचं, तारीने बांधायची ती फॉईलला, म्हणजे मडकं आपण तोंडाकडे उपडी घालणार आहोत ह्याच्यामध्ये निकाऱ्यांवर, तर ते बाहेर येऊ नये म्हणून सिल्वर फॉईल सेफ्टीसाठी वर असलेली बरी, नाहीतर पळसाच्या पानानेच ते घट्ट पॅक करून चांगलं शेकोटीत घालतात. आता ही पळसाची पानं ती पण माझ्या आवारातच झाड आहे त्याचं लॉनमध्ये, त्याची पानं तोडून घेतली आणि ते आता पॅक करूया. आणि 20 मिनटासाठी आपण ते मडकं निखाऱ्यामध्ये उलटं घालणार आहोत तोंडाच्या बाजूने.
बाकी पावसाळा चालेल, थंडी चालेल. पावसात पण बाहेर थोडं मजा येते ना. चला आता पेटवा.
ठेवलंय का बरोबर?
ठेवलं.
एकच कागद लावलाय का डबल आहे कागद?
नाही, सिंगल बस पानं लावली आहेत ना.
हे टाकायचं ना त्याच्यावर?
वाफ.
काकीला जरा म्हटलं पाणी लावते.
झाली झाली झाली.
हम्म.
या या सगळे इथेच उभे राहा, खा. हा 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 हा.
बस ना.
बस बस.
पोपटी घे घे घे.
हो हो हो.
हा आ मस्त घे मयूर.
थांब.
तिला घरातच ठेवायला.
हा.
बंद कर जा, खायला देणार ना.
ती आतून कडे लावेल पण.
गरम आहे, गरम आहे.
गरम आहे.
थांबा जरा, गार होऊ दे, गरम आहे.
तिला वास लाग.